पती पत्नी यांनी भांडू नये, एकमेकांना समजून घ्यावं. कारण पती पत्नी म्हणजे मोटरसायकल, पती पत्नी म्हणजे पुरुष मंडळी, पती पत्नी म्हणजे मोटरसायकल. पुढचं चाक म्हणजे पती, मागचं पत्नी, पुढचं नवरा मागचं, पण मागचं चाक थोडं भाव खात, मागचं चाक थोडं भाव खात. कारण मागच्या चाकाला असं वाटतं चैन चैन मागच्याच चाकाला आहे, म्हणून ते थोडं काय करतं, भाव खात. पण मला इथं नम्र विनंती आहे तुम्हाला, मागच्या चाकाने भाव खायची गरज, कारण हँडल पुढच्या चाकाला आहे ना. पुढचं चाक खड्ड्यात गेलं, मागचं बॅलन्स पाहिजे का नाही, समतोल. मग इथं पण समतोल पाहिजे का नाही, जोडीने यायचं मला. आणि मी नेहमी एक वाक्य सांगतो बघा, बायको अशी असावी की तिने नवऱ्याकडे कधीच काय मागू नये. आता तरी खुश व्हा. बायको अशी असावी तिने नवऱ्याकडे कधीच काय मागू नये, पण नवरा असा असावा तिला मागण्याची कधी वेळच येऊ देऊ नये. तुम्ही बघितलं का, टाळ्या फक्त इकडेच वाजल्या. लय अवघड कार्यक्रम लग्नाचं तर लय अवघड, ज्याचं झालं त्याचं बरं आहे. ते मायका काय पाहता, अहो माझं झालंय. अवघड बाबा, ज्याचं झालंय त्याचं बरं आहे, नाही तर लय अवघड आहे महाराज. ज्याचं लग्न नाही झालं ते रोज एकच गाणं ऐकत, यंदा यावं माझं नाव साजनीच्या. आणि एकदा का लग्न झालं त्याचं गाणंच बदलत, ये क्या हुआ कैसे हुआ, ते म्हणते क्यू हुआ. लय अवघड बाबा, लय अवघड. ज्याचं लग्न जमत नाही ना त्यांना मी एक मार्गदर्शन करतो, बाबा पटलं तर घ्या बाबा, मला काही नाही, पण मार्गदर्शन करतो. ऐका, रामाला लग्न करण्यासाठी प्रभू रामचंद्रांना काय करावं लागलं?
शिवधनुष्य फुकट सीता भेटली का? काहीतरी शिवधनुष्य उचलावं लागलं ना तेव्हा सीता भेटली. देवाला सुद्धा. मग आजकालच्या तरुण पोरांनी उचला ना शिवधनुष्य. और रामाने शिवधनुष्य उचललं म्हणजे काय केलं? स्वतःला सिद्ध केलं बाबा, स्वतःची पात्रता सिद्ध केली तेव्हा सीता दिली. मग आजकालच्या तरुण पोरांनी सुद्धा आपली पात्रता सिद्ध करावी बाबा. हो, कष्ट करा, काम करा, निर्व्यसनी राहा, पैसा कमा. मुलींची लाईन लागेल महाराज. आणि मुलींना सुद्धा सांगतो, तरुण पोरी भरपूर आलेल्या आहेत, मी त्यांना लहान भावासारखं मार्गदर्शन करतो, पटलं तर घ्या. मुलगा पाहत असताना लई देखणं बघू नका. काय करायचं त्याला? लय देखणं बघू नका, लय पैशावाला बघू नका, लय मोठा बंगल्यावाला बघू नका, लय मोठा जमिनीवाला बघू नका, लय मोठा गाडीवाले बघू नका. मुलगा बघत असताना फक्त निर्व्यसनी बघा, तुमचं आयुष्य सुखी झाल्याशिवाय राहणार. मग 50,000 पगारवाला बघितला आणि 50 एकर जमिनीवाला बघितलं, रोजच दारू पिऊन येत असेल तर ती जमीन किती राहणार आहे, पगार किती राहणार आहे? म्हणून निर्व्यसनी मुलं बघा, जे कष्ट करतात, ते जे स्वतःच्या पायावर उभे आहेत, काहीतरी करून दाखवण्याची जिद्द आहे, त्यांना मुली द्या. कारण लग्नाचं लय अवघड आहे. एकतर पोरी झाल्यात कमी, म्हणून पोरींना आलाय डिमांड आणि त्यांच्या आईंना आले मार्केट. तू माझे कीर्तन ऐकतो का रे? त्यांना जेवढा मार्केट आहे तेवढा कशालाच नाही आता. लय अवघड महाराज. नाकात नथ आणि नथीला झटका. आणि कुठं गेलो एकच सांगणार, आमची मुलगी कोणाला पण द्यायची नाही. हा, त्याच्याकडे जमीन पाहिजे, पैसा पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे आणि आई बाप नसली पाहिजे. तेव्हा माझी मुलगी तुम्हाला I love you म्हणून. लय अवघड आहे देवा. इकडे लय हसू आले. सत्य परिस्थिती महाराज हे. म्हणून मी नेहमी सांगतो, संस्कार मुलांवर चांगले करा. बालपण, तरुणपण आणि म्हातारपण. घड्याळ आहे का प्रत्येकाच्या हातात? घड्याळ आहे. घड्याळ किती काटे? कोणते कोणते? सेकंद काटा, मिनिट काटा, तास काटा. तसे आपल्या आयुष्याचे तीन पण आहे. बालपण, तरुणपण, म्हातारपण. सेकंद काटा म्हणजे बालपण. नीट ऐका बरं का आता. सेकंद काटा ज्याप्रमाणे तुरतुर तुरतुर करून धावतो, बालपण लवकर निघून जात.
पण मिनिट काटाचे तरुणपण ते प्रपंचाच्या गणगणीमध्ये हिंडत राहतं. खळ्यात जाय, मळ्यात जाय, इकडं जाय, तिकडं जाय, वेळ पुरत, वेळ पुरत, तरुणपणी वेळ पुरत. पण म्हातारपण जे आहे ना तास काटा, ते काही जागचं हलत, ते काही जागचं हलत नाही. म्हणून ह्या तीन बालपण म्हणजे आई वडिलांनी केलेल्या संस्कारावर अवलंबून आहे. संस्कार चांगले असले पाहिजे. मी नेहमी सांगतो, गाडी घेता नाही आली तरी चालेल, बंगला बांधता नाही आला तरी चालेल, जमीन नाही घेता आली तरी चालेल, लय पैसा कमवता नाही आला तरी चालेल, पण मुलांना चांगले संस्कार लावल्याशिवाय मरू नका. संस्कार असणे फार महत्वाचे महाराज. तरुणपण हे स्वतःच्या कर्तृत्व शक्तीवर अवलंबून आहे. हो, कष्ट करा, काम करा, निर्व्यसनी राहा, आई वडिलांची सेवा करा. आणि तरुणपणी तुम्ही जे कराल ती भोगण्याची जागा म्हणजे म्हातारपण. म्हणून हे तीन काळ जपा, भगवंताचं नामस्मरण करा. देवाने 84 लक्ष योनी निर्माण केली, देवाला करमलं नाही. देवाला वाटलं सगळे योनी आपापलं पाहतील, माझं भजन करणारे मी काही योनी निर्माण केली नाही. म्हणून देवाने हे मॉडेल निर्माण केलं की हे माळ घालीन, सप्त्याला येईन, गाथा पारायण करीन, 24 तासातले 24 मिनिटं तरी मला देईल. म्हणून भगवंतांनी हे मॉडेल निर्माण केलं. म्हणून आपलं कर्तव्य भगवंताचं नामस्मरण करणे. आपल्या मनाला देवाच्या नामाचा काय लागला पाहिजे? छंद लागला पाहिजे. हेच अभंगाचं प्रथम चरण.
गोविंद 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 गोविंद.
मग भगवंताचं नामस्मरण आपण केलं पाहिजे. आपल्या मनाला गोविंद नामाचा छंद लागला पाहिजे. इथपर्यंत ठीक आहे. मग तुम्ही म्हणाल आम्ही देवाचं नामस्मरण करू, पण त्याचा फायदा काय? कारण कुठली गोष्ट फायद्याशिवाय आजकाल करत नाही. फायदा. आमच्याकडे एक माणूस होता, त्यांनी एक गडी कामाला ठेवला. महिन्याला पगार 20,000 रुपये. किती? 20,000 रुपये. काय नाही, मालकाने सांगितलं हे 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 सगळं काम करायचे. तो गडी म्हणला ठीक आहे, पण तुम्हाला माझे दोन अटी आहेत. दोन अट. पहिली अट, मला झोपेतून उठल्यावर जेवायला पाहिजे. झोपेतून उठल्यावर जेवायला पाहिजे. आता मालकाला गरज होती, मालक म्हणलं दिलं बाबा, झोपेतून उठल्यावर तुला जेवायला दिलं. दुसरी अट सांग, जेवल्यावर झोपायला पाहिजे. मग लोक आजकाल विचित्र आहे महाराज. पण तुम्ही म्हणाल देवाचं नाव घेऊ पण फायदा काय? कारण फायद्याशिवाय नाही महाराज. तुम्ही एखादा माणूस जर कामाला ठेवला तर तो पहिला प्रश्न काय विचारतो? मला रोजंदारी किती देणार, मला पगार किती देणार, मला रोज किती देणार बाबा? महाराज लोक म्हणतात ना मला पाकिट किती, म्हणजे सांगण्यात तात्पर्य फायद्याशिवाय लोक काही करत नाही. मी एकदम जे आहे ते बोलणारा माणूस आहे, कारण हा रियालिटी शो आहे. इथं जे आहे ते माणसाने दाखव. इथं एक दाखवून बाहेर निघालो दुसरं निघालं की लोक नावं ठेवतात. दिखावायचा परमार्थ नाही. विठाल विठाल.
मग फायदा काय मला सांगा. व्यवहारामध्ये बघा, लग्न मंडपामध्ये नवरी नवऱ्याचं नाव घेते का नाही? घेते का नाही? तुम्हाला हळू बोललं कळतं का? नवरी नवऱ्याचं नाव घेते ना? उखाना उखाना, केळाचं पान तुरु तुरु फाटे, आणि रावांचं नाव घ्यायला कसं कसं घेता का नाही? मला सांगा, इस्टेटीची मालकीन ती कधी होती? 10 वर्षांनी. नाव घेतल्याबरोबर झाली ना मालकीन ती. म्हणजे फक्त नवऱ्याचं नाव घेतलं लग्न मंडपात सगळ्यांपुढं, तो इस्टेटीची मालकीन झाली. मग देवाचं नाव घेतल्यावर देव काही देईन का नाही? देणार ना? मग कधी घ्यायचं? आता 8 वर्ष आले, देवाचं नामस्मरण केलं पाहिजे महाराज. कारण नाम चांगले चांगले माझे कंठे राहो कपी कुळ मुक्त केले राक्षसा.
माझे
भगवंताचं नामस्मरण घेतलं पाहिजे, कारण हे कलियुग आहे. काय हे कलियुग आहे? कलियुग. हे कलियुगामध्ये माणसं दोन तोंडाचे असतात. माणसं दोन तोंडाचे असणार. तोंडावर एकदम गोड बोलणार. राम भाऊ सारखा माणूस आहे का इथं कोण? तुम्ही राम भाऊच आहे का? अरे मग मी चांगलंच म्हटलं ना, राम भाऊ सारखा माणूस नाही. माघारी गेले म्हणजे दोन तोंडाची लोक असणार. कलियुग आहे, सांगता येत नाही. बघा, मी नेहमी सांगतोय, माणसाला दोन फेस असतात, दोन, एक पब्लिक फेस आणि एक प्रायव्हेट फेस. आता मी तुमच्या पुढे उभा आहे, माझा कुठला फेस आहे? Public face. Public face मध्ये मी लय भारी वागणार, माझ्यासारखा महाराज तुम्हाला शोधून सापडणार, कारण मी कुठे आता पब्लिक मध्ये. पण मी जर इथून गेल्यावर चुकीचं वागलो तर तुम्ही काय म्हणाल? लोकांपुढं चांगलं वागतो, माघारी चुकीचं वागतो. म्हणजे माणसाला दोन फेस आहे. आमच्याकडे एक महाराज होता, लय मोठा कीर्तनकार, आता मी नाव नाही सांगणार बरं का. आणि त्याच्या घरी किराणा मालाचं दुकान होतं. काय होतं? तो कीर्तनात सांगायचा मांसाहार करू, आणि घरी गेल्यावर किराणा अंडी विकायचा. म्हणजे पब्लिक फेस आणि प्रायव्हेट फेस फरक आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले कलियुगामध्ये दोन तोंडाचे लोक राहतील महाराज. तोंडावर गोड बोलणार आणि गोड बोलणारे कव्हाच आपल्याला मतदान करील. गोड बोलणारे ते म्हणणार आम्ही तुमचेच आहे, आम्ही तुमचेच आहे, आम्ही तुम्हालाच मतदान करणार, आम्ही तुमच्याशिवाय कुठंच जाणार नाही. वेळेला दुसरीकडेच निघून जाणार. गोड बोलणारे लय धोकादायक असतात. गोड बोलणारी, जळणारी लय, त्यांच्यापासून लांब राहायचं. मी नेहमी सांगतो, माणसाने एक वेळ मळकं असावं, मळक.
पण जळका असू नये. मळ साफ होतो, मळ मळ. आता लय पावडर आहे, Tide powder, Rin, Surf Excel, लय पावडर, मळ साफ होणार तुमचा. पण जो जळतो त्याची राख कधी होते त्याचं त्यालाच कळत नाही. म्हणून माणसाने कधी जळू नाही, कधी जळू नये. कलियुगामध्ये आई वडील मुलांसाठी भरपूर करतील, पण मुलं असे ॲटम बॉम्ब निघतील. हम दो हमारे बुड्ढा बुड्ढी को कहा भी फेक दो. लय अवघड होते. हो, आई वडिलांना इथे तरुण पोरं भरपूर आले, आई वडिलांना जीव लावा. काय हो? अवघड आहे आता परिस्थिती मला. हो, आईला जीव लावा, वडिलांना जीव लावा. मी नेहमी सांगतो, माणसाने एक वेळ पापाला घाबरावं आणि बापाला घाबरावं. जो पापाला घाबरतो त्याचा परमार्थ चांगला होतो आणि जो बापाला घाबरतो त्याचा संसार चांगला होतो. हो, वडिलांना घाबरा. मी नेहमी एक वाक्य सांगतो बघा, 10 बाय 10ची खोली. किती? 10 बाय 10ची खोली. 10 बाय 10च्या खोलीमध्ये आई वडील मुलांना सांभाळतात. सांभाळतात का नाही? अहो सांभाळतात का नाही? सांभाळतात. आणि तीच पोरं मोठी झाल्यावर त्यांच्या बंगल्यामध्ये आई वडिलांना जागा नसते. किती मोठी शोकांतिका महाराज. म्हणून आई वडिलांना जीव लावा महाराज. एकदा टाळकरी गायक वादकसाठी जोरदार टाळ्या वाजवा महाराज. सोपं नाही महाराज. मृदुंग वादक तर कीर्तनाला असतो, पण तबला वादक लई 100 कीर्तनातून एखादा तबला वादक कीर्तनाला असतो. तबला वादक सहजासहजी भेटत नाही कीर्तनाला. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा महाराज. वा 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 वा, सुंदर आहे महाराज. सोपं नाही नाही वाजवणं बिजवणं हे सोपं आहे का? याच्या मागं 15-20 वर्षाचं तोप असतं तेव्हा हे जमते. पखवाज वाजवणं काय सोपं आहे का? सकाळी उठून रियाज करावा लागतो तेव्हा हे जमतं. हे गायन करणं सोपं आहे का? नुसता सा लावायला वर्ष जातं. हे सोपं आहे का? कीर्तन करणं सोपं वाटतं तुम्हाला? सोपं आहे? हो, लय अवघड महाराज. रॉकेट माहिती का? रॉकेट पोरण, रॉकेट रॉकेट आकाशात उडतं रॉकेट. तुम्ही काय म्हणता? किती उंच उडतंय, किती उंच रॉकेट उडतंय, पण त्याचा माग धूर किती निघतो ते रॉकेटलाच माहित आहे. तसं आमचं सगळ्यांचं आहे. तुम्हाला बघायला सोपं वाटतं असं, पण याच्या मागे तप किती आहे आम्हालाच माहिती का हो? बरोबर आहे का? साधी गोष्ट नाही. कीर्तन करणं सोपं नाही महाराज. पखवाज वाजवणं सोपं नाही, तबला वाजवणं सोपं नाही, पेटी वाजवणं सोपं नाही महाराज. हे मागं गायन करणं सोपं नाही महाराज, ते खूप अवघड आहे. कीर्तन तुम्हाला मी सांगतो, 6 महिन्यामध्ये 40,000 किलोमीटर झालं रनिंग गाडीचं. किती? 6 महिने. कुकरमध्ये बटाटा कसा शिजतो पहिल्या महिन्यात, तसं आम्ही शिजतो. सोपं वाटत. झोपही गाडीत, दिवसही गाडीत, घरी पोचवायची गॅरंटी नाही.
ते गेल्यावर तरी म्हणा तोंडावर लय अवघड आहे महाराज. मला बस वाटतं बघितलं लय मजा आहे हो महाराज. एक जण नुसता कणायचा माझ्यापुढे, महाराज तुमची लय मजा आहे, महाराज तुमच्यासारखी मजा कोणाची नाही. मी म्हटलं एक काम कर भाऊ, 8च दिवस फक्त माझ्यासोबत. किती? 8. तुला दिवसाला 500 रुपये रोज देणार. किती फिरायचं? 8. तो म्हणणार मी गाणार नाही. म्हणलं तुला कोण गायला देते इथं, रती मारती पडली, तू फक्त गाडीत मर. 8च दिवस. तो म्हणला ठीक आहे. टाकलं त्याला गाडीत, ह्या टोकावरून त्या टोकाला, त्या टोकावरून ह्या टोकाला. 8व्या दिवशी त्यांनी पायच धरले. म्हटलं महाराज जावे त्याच्या
<laughs>
पाण्यातला मासा झोप जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. सोपं नाही महाराज. आता हे सगळे बालगोपाळ इथे आहेत, टाळकरी मंडळी सगळे संस्थेतले. कुठली संस्था ही? ज्ञानराज शिक्षण संस्था, रामेष्टेवाडी. वा वा, यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. यांच्याकडे बघून तुम्हाला वाटतं का नाही आपला मुलगा असा गाणारा वाजवणारा निघा? वाटतं का नाही? महिला म्हणजे हा वाटतं का नाही? वाटतं ना, पण निघतो प्यानार. प्रारब्धाचा विषय हे मागच्या जन्मीचं पुण्य आहे म्हणून ते इथं उभे आहेत महाराज. हो, आजचा सप्ताह जर पाहिला तर इंद्रचंद्र ब्रह्मदेव सुद्धा हँग झाले असतील. इंद्रचंद्र ब्रह्मदेव हँग झाले असेल, ते सुद्धा म्हणत असतील काय ते महारुगडेवाडी, काय तो सप्ताह, काय ते कीर्तन, काय ते गायक वादक, एकदम काय झाडी, काय डोंगर, एकदम ओके. माग त्यांनीच कार्यक्रम ठेवला माझा. कोणते आमदार? शहाजी बापू पाटील, त्यांनीच कार्यक्रम ठेवला. मी कीर्तनात म्हटलं काय झाडी, दोन एकदम कीर्तन झालं ते म्हणले महाराज काय कीर्तन, काय भात, एकदम असं असतं महाराज. पण छान नियोजन महाराज. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गीचे अमर मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. त्यांना इच्छा आहे पण त्यांना जन्म मिळत नाही, जन्म आपल्याला मिळाला, इथं आनंद घेतला पाहिजे महाराज. अखंड हरिनाम सप्ताह आहे, सप्त्याचा पहिला दिवस आहे. या सप्त्याच्या निमित्ताने आपण देवाकडे एवढंच मागायचं, हे देवा शेतकरी वर्ग सुखी होऊ दे, हिंदू धर्माची गाय वाचू दे, हिंदू धर्म टिकू दे, वारकऱ्याची पताका चंद्र सूर्य असे पर्यंत फडकू दे आणि सर्वांच्या चेहऱ्यावर हसू राहू दे, एवढंच देवाकडे आज मागायचं. आणि या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये अशीच भरभरून उपस्थिती दाखवा. हो, जोडीनं या, जोडीनं. महिला मंडळ कसं या, जोडीनं यायचं. पती पत्नीने कसं यायचं, जोडीनं यायचं.